नमस्कार. मराठी बोलणारे, समजणारे आणि समजून घेणाऱ्या माझ्या प्रिय मित्रमंडळींनो, आदरणीय मान्यवर आणि माझ्या महाराष्ट्रातील तरुण मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्यासाठी उभा आहे, ज्यांचा जीवन प्रवास आणि समर्पण, प्रतिभा आणि अथक परिश्रमाचा दिवा आहे. वंदना गुप्ते. त्यांचे नाव केवळ मराठी इंडस्ट्रीत नाही तर संपूर्ण भारतीय टेलिव्हिजन आणि चित्रपटामध्येही गाजते. वंदनाजींची कहाणी अशी आहे की प्रत्येक तरुणाने मोठी स्वप्ने पाहताना त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि त्यांच्या आकांक्षा प्रत्यक्षात आणण्यासाठी काम केले पाहिजे. वंदना गुप्ते यांचा जन्म अफाट कलात्मक तेज असलेल्या कुटुंबात झाला. त्यांची आई प्रख्यात शास्त्रीय भक्तिगीते गायक माणिकताई वर्मा आणि त्यांचे वडील श्री अमर वर्मा यांनी त्यांच्या मनात कला संस्कृतीबद्दल प्रेम निर्माण केले. संगीत, साहित्य आणि कामगिरीने भरलेल्या वातावरणात वाढलेल्या वंदनाजींना चा हा वारसा पुढे नेण्याचे ठरले. वंदनाताई यांची बहीण भारती आचरेकर आणि राणी वर्मा यांनीही कला समृद्ध केली आहे. पण वंदनाजींनी स्वतःचा वेगळा मार्ग कोरला, हे सिद्ध केले की एखाद्याची खरी ओळख कठोर परिश्रम, सातत्य आणि अज्ञात प्रदेशात पाऊल ठेवण्याचे ध्येय याद्वारे परिभाषित केली जाते. त्यांची कारकीर्द रंगभूमीपासून सुरू झाली आणि रंगमंच हे त्यांचे पहिले प्रेम बनले. पद्मश्री धोंडीराजपासून त्यांचा नाट्यप्रवास सुरू झाला. नंतर सुंदर मी होणार, वाडा चिरबंदी आणि चार चौघीसारख्या नाटकाद्वारे त्यांनी विविध पात्रे भावनिक आणि भावनिक खोली आणि सातत्यासह चित्रित करण्याची क्षमता दर्शवली. थिएटरने त्यांना शिस्त शिकवली आणि त्यांची कला धारदार केली. चित्रपट आणि टेलिव्हिजनमध्ये त्यांनी भविष्यासाठी मजबूत पाया घातला. वंदनाजींनी जेव्हा मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले तेव्हा त्यांनी नैसर्गिक आणि संबंधित अभिनयाची नवी लाट आणली. पछाडलेला, फॅमिली कट्टा आणि टाइम प्लीज बाईपण भारी देवासारख्या चित्रपटांनी त्याचे अष्टपैलुत्व दाखवले. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या मनावर अमीट छाप सोडणारी, अविस्मरणीय होती. हिंदी टेलिव्हिजनमध्ये करीना करीनामध्ये निलांबरी पांडेंची वंदनाजींची भूमिका प्रतिष्ठित आहे. त्यांनी तिच्या पात्रामध्ये विनोदी आणि तीव्रता आणण्याची क्षमता प्रदर्शित केली. भाषेच्या अडथळ्यामधून प्रेक्षकांशी एक संबंध निर्माण केला. वंदनाजींच्या प्रवासाबद्दल खरोखर उल्लेखनीय गोष्ट म्हणजे त्यांची सततची उत्क्रांती. त्यांनी वेगवेगळ्या शैलीमध्ये प्रवेश केला, मग ते विनोदी असो, गंभीर असो, नाटक असो, फिल्म आणि सामाजिक कथम.
निर्भयपणे आव्हाने स्वीकारली. त्यांची कारकीर्द तिच्या विश्वासाचा पुरावा आहे. खरे यश सतत शिकण्यात आणि वाढण्यात आहे. तरुण मित्रांनो, वंदना गुप्तेंचा प्रवास केवळ प्रसिद्धी आणि प्रशंसा एवढाच नाही. हे नम्रता, समर्पण आणि लवचिकतेचा धडा आहे. यश एका रात्रीत मिळत नाही हे शिकवतं. हे अनेक वर्षाच्या प्रयत्नांचे, शिक्षणाचे आणि चिकाटीचे परिणाम आहे. वंदनाजी तिच्या गौरवावर वसलेल्या नाहीत, त्या सतत बदलत चाललेल्या उद्योगात सुसंगत राहून सीमारेषा ढकलत आहेत. त्या आपल्याला जमिनीवर राहण्याच्या महत्त्वाची आठवण करून देत. त्यांची उत्तुंग कामगिरी असूनही वंदनाजी नम्र राहिले आहेत. हे गुण आपण सर्वांनी अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाचा समतोल साधला आणि योग्य नियोजन, दृढ निश्चयाने जीवनाचे सर्व पैलूमध्ये उत्कृष्ट कामगिरी करता येते हे दाखवून दिलं. महाराष्ट्रातील सर्व तरुणांना वंदनाजींच्या प्रवासातून प्रेरणा घेऊया. त्यांचं उत्कटतेने आणि समर्पणाने आपण आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करूया. तुमचे स्वप्न कला, विज्ञान, क्र क्रीडा किंवा इतर कोणत्याही क्षेत्रातील असो, तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, अथक परिश्रम करा, लक्ष केंद्रित करा आणि कोणताही अडथळा तुम्हाला तुमच्या मार्गापासून प्रवृत्त करू नका. वंदना गुप्ते यांच्या कर्तृत्वाचा उत्सव साजरा करत असताना आपण आपल्या स्वतःचा वारसा निर्माण करण्यासाठी वचनबद्ध होऊया. जग तुमची प्रतिभा, तुमच्या कथा आणि तुमच्या योगदानाची वाट पाहत आहे. म्हणून पुढे पाऊल टाका, जोखीम घ्या आणि तुमचा ठसा उमटवा, जसे वंदनाजींनी केले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.